Audio Jungle. Audio Jungle.
शहरातील रस्त्याची चाळण झाली एल. चौकात चौकात खड्ड्यांची जत्रा भरली एल. उदगीर शहरात मोठ्या प्रमाणात रस्त्याची कामे झाल्याची टिमकी वाजवली जाते, मात्र प्रत्यक्षात ही झालेली कामे किती बोगस आणि निकृष्ट दर्जाचे आहेत या संदर्भात आता जनतेला कळू लागले आहे. सर्वात दुर्दैवी बाब म्हणजे उदगीर शहरातील सर्वच महापुरुषांच्या चौकामध्ये रस्त्याला पडलेले खड्डे छोट्या मोठ्या अपघाताला निमंत्रण देत आहेत. सार्वजनिक बांधकाम विभाग मात्र या गोष्टीकडे कानाडोळा करून गुत्तेदार पोसण्याचे काम करत आहेत. लोकप्रतिनिधींनी तरी या गोष्टीकडे लक्ष देणे गरजेचे आहे. मात्र दुर्दैवाने ते देखील या गोष्टीकडे फारशा गांभीर्याने पाहत नसल्याने रस्त्याची अक्षरशः चाळण झाली आहे. खड्ड्यात रस्ते, एक रस्त्यात खड्डे हेच कळायला मार्ग नाही अशी अवस्था निर्माण झाली आहे. संपूर्ण महाराष्ट्राच्या आराध्य दैवत छत्रपती राजे शिवाजी महाराज यांच्या चौकात देखील सर्वच बाजूंनी जणू खड्ड्यांची जत्रा भरली आहे की काय अशी परिस्थिती निर्माण झाली आहे. गंमत म्हणजे जगातले पहिले उदाहरण असेल की ज्या रस्त्यावर अगोदर फेवा ब्लॉक्स बनवले गेले आणि त्यानंतर आलेला निधी खर्ची घालण्यासाठी त्या फेवा ब्लॉक्सवर डांबरीकरणाचा रस्ता करण्यात आला. आता तो डांबरीकरणाचा रस्ता उघडला जातो आहे आणि आतून भ्रष्टाचारी फेवा ब्लॉक्स डोकावून पाहत आहेत. या बोगस कामाकडे पूर्वीही कधी सार्वजनिक बांधकाम विभागाने लक्ष दिले नाही किंवा लोकप्रतिनिधींनी लक्ष दिले नाही असेच म्हणावे लागेल. दुर्दैवाने सध्या नगरपरिषद प्रशासनाच्या ताब्यात असल्यामुळे अधिकाऱ्यांनी हम करे सो कायदा अशी परिस्थिती निर्माण केलेली असल्याने यासंदर्भात ओरड तरी कोणाकडे करावी अशी परिस्थिती निर्माण झाली आहे. इतर रस्त्याची चाळण झालेली असली तरी किमान महापुरुषांच्या चौकाचौकात तरी चौक सुशोभीकरणाच्या नावाने पैसे उचलण्याऐवजी चौकाच्या सभोवताली पडलेले खड्डे बुजून रस्ता सरळ करावा, म्हणजे या परिसरात येणाऱ्या जाणाऱ्या दुचाकीस्वारांना, चार चाकीस्वारांना अपघाताची भीती राहणार नाही अशी चर्चा आता जनतेतून चालू आहे.
जाने के बाद इसका डेवलप।